नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. रोज आपल्या व्लॉगच्या सुरुवातीला मी इतक्या गडबडी गडबडीमध्ये तुम्हा सगळ्यांशी बोलत असते, पण मी आज ठरवलं आहे आज एकदम निवांत गप्पा मारायच्या, कारण आजचा व्लॉगसुद्धा तितकाच निवांत असणार आहे. मी गावी गेले असताना मी एक दिवस खास राखून गावची सफर करायला गेले. गावामध्ये उन्हाळा असला, ऊन कितीही टोचत असलं तरीसुद्धा एक शांतता, गारवा हा आपसुकच जाणवत होता. याचं कारण म्हणजे आमचं गाव हे अक्षरशः निसर्गाच्या अगदी कुशीमध्ये वसलेलं आहे. देवघर गावामध्ये अजूनही दुपारच्या वेळीसुद्धा दुतर्फा झाडी असल्याने अनेक ठिकाणी रस्त्यांवर अशा छान सावल्या पडलेल्या असतात. ऊन सावलीमधून चालत चालत गावाची सफर करायला मी, माझा दादा आणि काका आम्ही निघालो होतो. तर आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावची मंदिरं, आमच्या गावातली हिरवळ, पाणी भरण्याची तळी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या बालपणाशी संबंधित एक अत्यंत सुंदर आठवण जी मी स्वतः कित्येक वर्षांनी अनुभवली. चला व्हिडिओ सुरू करूया.
कुठे आहेत लागलेली? हा अरे ही बघ, ही बघा करवंद. अरे करवंद आहेत, ही करवंदाची फुलं, ह्याला करवंद येतात देठाला. तरी आता बऱ्यापैकी सुकं सुकं आहे सगळं, हिरवळ. पावसात पावसात खूप घसरट पण असतं.
पावसाचं बुलबुल.
मी इथे खूपदा पडले.
यांच्यामध्ये मस्त वाटतं इथे ना.
ह्या सुपारी ना, पोफळीच्या बाग. चला,
सर्वांची पक्की घर. औदुंबराकडे जायचं आहे.
कोण औदुंबर?
अवधू अवधू शिंदे.
नको.
नको ना.
इथे पावसाळ्यामध्ये असतो पाट्याचं पाणी, आता सुकलंय ते, थोडं कमी आहे.
पाणी आहे, कमी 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 आहे. हे काजू, हे बघ काजू.
कुठे? हा आहे काजू बघा. होय, इथे येताना माझा फोटो काढा. इथूनच येऊ ना?
हे इथून कसं येणार? इथून इथूनच जाऊया परत.
अरे गोटणीवर जायचं होतं ना
जाऊया, जायचं आहे.
मला. ह्यांचं एक घर, ह्यांचं आणि त्या खालच्या ते बांबू.
हे साखरे, साखरे म्हणून.
इथे आम्ही आलेलो एकदा, ते नारळाच्या झावळ्यांचं काय हे काय आळू आहे.
हे नारळीचं झाड, त्याच्यावर नारळ
फणस बघ.
अशी झाड आहे.
ही कसली फणस आहेत?
हे एक बरके, त्याच्यावर आम्ही टप्पर होत होतो, टप्पर होत होतो, त्यासाठी संभव एवढा आहे. आणि पान आहे.
सागाचं वाटतं. अजून का ओळखीचं नाही आलंय ना झाड?
का हे सागाचं झाड आहे.
साग होय,
हे आंबा.
आंबा.
जांभूळ बघितले? हे जांभळीचं झाड.
हा
मधपोले बघितले?
कुठे?
ते बघ
हो रे, केवढे आहेत बघ.
मधपोळा.
आमच्या इथे एका बिल्डिंगला लागलेले असे.
आयला मी नारंगीला होतो तेव्हा काढलेले बिल्डिंगचे मधपोळे. 2 महिने चक्कर येत होते काढायचं.
आता आपण ऑलमोस्ट आलेलो आहोत पर्याच्या इकडे, तळीच्या इकडे.
तळी.
कोण आहे काय?
कोण सुद्धा नाही.
सगळा कुत्रा पण नाही.
शाळा बघायची.
शाळा कसं असतं म्हणजे?
इथे गणपती विसर्जन त्याच्यासाठी हे बांधलेलं आहे.
हा इकडे बोल कॅमेराकडे आता.
इथे गणपती विसर्जन.
इकडे आमचं हळू एवढं उड्या मार. इथे आमच्या गावच्या गणपतींचं विसर्जन होतं. पावसाळ्यामध्ये हे अगदी काय काय वेळेला तर इथपर्यंत भरलेलं असतं पाणी, इथे असतं.
इकडे येतं पाणी.
इथे खाली गणपतींचं विसर्जन होतं. हे त्याच्यासाठी हा कठडा बांधलेला आहे. आणि ही तळी आता त्याच्यावर जरा वनस्पती अमुक तमुक आहेत, पण ही तळी इथे प्यायचं पाणी भरलं जातं.
तळी. प्यायचं पाणी.
स्वच्छ एकदम. काय काय वेळेला तर निळी बिळी पण दिसते ना, निळं पाणी पण दिसतं. आता नाही एवढं, पण स्वच्छ आहे.
ओके.
आणि इकडून हा जो पूल आहे ह्याच्यावरनं आपण जाणार आहोत आता त्या मंदिराकडे, गावचं मंदिर.
मंदिर, गावचं मंदिर.
हे सगळं पाण्याने भरलेलं असतं पावसाळ्यामध्ये. आपण येऊया पावसात पण निश्चितच. हे काय रे, फुलपाखरू?
हा.
इकडे आधी, इथे आधी कपडे धुवायला यायचे सगळे. ह्याला काय बोलतात, पाथरी.
याच्या हा
आणि इथे तिथून पावसात एवढा पाण्याचा वेग असतो ना, आणि इथे हे इथपर्यंत वगैरे असतं. आणि इथे पण ठेवलेलं आहे बघा. आता उन्हाळा असल्यामुळे तिथपर्यंतच आहे. चला आपण पुलावरून ही काय
त्याच्यातले हे जायचं.
हा
आपला गणपती इकडल्या साईडला असतो त्या दगडीखाली. चौघे जण लागतात गणपती आणायला.
हो, आपला मोठा असतो.
हे फणसाचं झाड,
फणसाचं झाड.
हे आंब्याचं झाड बारका
हा कसला कापा? बरका बरका फणस. आपल्याकडे कापा नसतोच का जास्त?
नाही नाहीच आहे.
कापा म्हणजे तो सुकावाला ना,
पिकल्यावर तो
म्हणजे तो. तर
आपण आलेलो आहे मंदिरापासून.
आता आपण आलो तुका पिंड आहे. हे आमचं ग्रामदेवतेचं मंदिर आहे. तुळस आहे इथे, तुळस आहे. आणि आपल्या घरी पालखीच्या वेळी जे देव येतात ना ते ह्या मंदिरातले असतात. आता असतील ना मग?
ना आता ते हे काढलेलं ठेवलेले असतात ते काहीच नाही.
हा, मग आता ते मग तेव्हा मंदिरात काय असतं? अच्छा, ते सगळ्यांच्या घरी जाऊन येतात आणि मग परत मंदिरात कधी?
हां, ते सर्वांचे घरं झाल्यावर मंदिरात.
मग डायरेक्ट आणून ठेवतात.
हां हां
अच्छा ठीक आहे, चला आता मंदिर बघूया. ही पालखी ना,
हां
ही आपल्या घरी आलेली.
हां सजवून. तुम्हाला देवांची नावे बघायची असली तरी वरती लिहिलेलं आहे. या देवाचं नाव इथे लिहिलेलं आहे. हे देऊळ आमचं पडत आलेलं आहे, ते बांधायचं आहे.
इथे आम्ही गौरी आवाहन जे म्हणतो ना आपण, ज्येष्ठा गौरी आवाहन, ते इथून केलं जातं. म्हणजे खरं तर ते पाण्याच्या ठिकाणाहून घरी न्यायची पद्धत असते ना, तर इथे पूजा होते आणि मग इथून प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या घरी खडे इथून नेतात आणि तिकडे घरी सजवतात असं.
खड्याच्या इथून नेतात, मग घरी घरी गेल्यावर तयार करतात.
आता आम्ही इथून पाणी घेतलेलं आहे.
प्यायचं
हो पिऊया ना, ये तू वर ये.
ठीक, मी भरवतो. ठीक आहे.
मोठ्या तळीतून इथे येतंय पाणी.
पाणी
आधी इथूनच पाणी भरून बिरून हंडे बिंडे घेऊन जायचो घरी.
काय डोक्यावर ना, डोक्यावर
मी नेलेला आहे. होय नेलेला आहे. तर आपण इकडून वरती ह्या मंदिरात जातोय. हे आहे लक्ष्मीकांतांचं मंदिर. आमचे गाईड आहेत ना ते लाजतात कॅमेऱ्याला, आमचे बेअर ग्रिल्स, त्याच्यामुळे आम्हाला जरा विचारून विचारून सांगावं लागतं. या आता वर जाऊया. काय
पाय
ते पण केलेलं आहे ना नवीन.
नाही, इकडे पण पाणी आलेलं आहे.
आपण आणि आता ज्या तळीचं पाणी प्यायलो ना, ते आता पाईपलाईनच्या माध्यमातून आहे का पण याला पाणी?
असेल तर
छे
नसेल टाकी. हाय.
आहे, तिथपर्यंत आलेलं आहे. आता ते गरम गरम लागतंय थोडं, गेलं पण पाणी. मला वाटलं ते साठलेलं असेल, पण आहे, येतं. काय त्यांचा स्विच बीच असेल.
ते काय बंद टाकी भरले.
श्री लक्ष्मीकांत मंदिर. ओम नमो भगवते वासुदेवाय. कुठे चाललो आपण?
मंदिर आहे महापुरुष.
कुठलं मंदिर? महापुरुष मंदिर ना? ते आहे कुठे? हे काय दाखवू नको, ते जागेच. आपल्या दारात पण एखादं झाड पण.
काजू काजू
हे काय टाकलंय? हो काय, चल जाऊया बघायला खाली. ओळखीचे नाही ते. होय, त्यांना वाटेल चोरतायत फिरतायत. केवढे काजू,
हो बाबा, डबन डबन 500 किलो बसले काजू.
काजू किती किलो, कितीला किलो विकतात?
हे काहीतरी 150 रुपये किलो.
म्हणजे किती झाले 500 किलोचे?
बघ, 80,000 घेतला ना.
15 5 60, 60,000 कसा हजार? ही होळी ना, त्याची तर माहिती दे काहीतरी.
काय झालं?
स्थान म्हणजे काय, इथे काय असतं?
हे पण पौर्णिमेला पालखी येणार.
मेन म्हणजे ही जी जागा आहे ह्याला म्हणतात सहान. इथे सहान असते म्हणून ह्याला सानेवर, सानेवर, तर ते सानेवर असा अपभ्रंश होतही झालं.
गावची जागा.
मेन म्हणजे इथे हे तुम्ही बघू शकता, हा कठडा आहे ST साठी. गावातून 3-4 वेळा ST जाते, तर ती इथे येते, कारण खालचा रस्ता म्हणजे महामार्ग आहे आमचा सगळा, त्याच्यामुळे इथे ST येते. आणि मग इथून देवरुखापर्यंत आहे, कर्ली देवरुख सगळं. होळीचा जो मेन कार्यक्रम होतो तो इथे झालेला आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि इथे जे मंदिर आहे ते म्हणजे महापुरुष मंदिर, तिथे आता आपण जाणार आहोत.
महापुरुष एक नंबर तिकीट.
इथे मंदिरात या सगळ्या ट्रॉफीज ठेवलेल्या आहेत क्रिकेटचं, जे देवघरची क्रिकेटची टीम आहे त्यांच्या खरं तर ना टुर्नामेंट वगैरे पण असतात मुंबईत पण, आमचे पप्पा जातात त्याला, तर खेळायला नाही जात. तर हे त्यांनी जिंकलेल्या सगळ्या ट्रॉफीज आहेत, ज्यांनी ज्यांनी गावातल्यांनी काही स्पॉन्सर केलेले आहेत तर त्यांचे फोटो आहेत इकडे. ही मोठी सगळ्यात ट्रॉफी आहे, ही तिसऱ्या क्रमांकाची, तशी वजनाला नाही आहे फार, तिसऱ्या क्रमांकाची जिंकलेली ट्रॉफी ह्या मंदिरात ठेवलेल्या आहेत. आणि आता मंदिर बघूया आपण. या.
इकडे फक्त आणि तुझं पनीर केव्हा करणार आहेस?
हे आहे महापुरुष मंदिर, शंकराचं मंदिर ना हे?
महापुरुष.
आता तुम्हाला एक खास गोष्ट दाखवणार आहे मी.
इकडे विलास दादांची पोरगी मेली ना, त्यांना देवळातून असं फिरून आली आणि गाडी आहे त्यांची, ते म्हटलं चल बघ.
ही गाडी म्हणजे तुम्ही म्हणाल एवढं काय आहे ह्याच्यामध्ये, ही माझ्या पप्पांची गाडी आहे. ही किती आम्ही आता म्हणजे आमच्याकडे डोंबिवलीतच होती एक 13-14 वर्ष वगैरे, आणि त्यानंतर आता ती त्यांनी गावी आणून ठेवले. मी शाळेत बिळेत जायचे, गॅदरिंग बिदरिंग सगळं ह्याच्यावरनं मला पप्पांनी फिरवलेलं आहे. आता इकडे हे लोक काय वापरतात की नाही माहिती नाही, पण चालू कंडिशनमध्ये आहे ती तुमच्या पप्पांची गाडी. कसा वाटला मित्रमैत्रिणींनो माझ्या गावच्या सफरीचा व्लॉग? खरं तर मंदिरांविषयी पण तुम्हाला अधिकची माहिती द्यावी अशी माझी इच्छा होती, पण म्हटलं उगाच आपल्याकडून चुकीचं नको जायला. मी पुन्हा गावी जाणार आहे आणि ह्या व्हिडिओनंतर मला असं वाटतं गावातले पण अनेक जण इच्छुक असतील मला माहिती देण्यासाठी. सो ते पुढच्या वेळी कदाचित या व्हिडिओमधून तुम्हाला ती माहिती देतील आणि आणखीन खोलवर आपण हा सगळा जो गावचा इतिहास आहे तो जाणून घेऊया. बरं, हे जे फोटो आहेत ना हे आमच्या घराचे आहेत आणि ही आहे झलक पुढच्या व्लॉगची, जी असणार आहे आमची होम टूर. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं, म्हणजे पुढचा व्लॉग तुम्हाला लगेच पाहता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. तुमचं गाव आमच्या गावाच्या जवळपासचं असेल तर व्हिडिओ शेअरसुद्धा नक्की करा. चला, पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय बाय.